हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना, Archie's Crafty Cornerमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो कपाट आवरायला काढायचा. तर इतकं कपाटामध्ये तुम्हाला दिसत पण असन माझं सगळं एकावरती एक एकावरती एक असे साड्या ठेवलेले आणि वेगवेगळे पॅटर्नचे सगळे मिक्स झालेलं. कुठं काही जायचं म्हटलं की मला टेन्शनच की कोणती साडी घालून कोणती नाही. आणि काही साड्या तर असे दबलेले आहेत तर ते लक्षातच येत नाही. तर म्हटलं आता मी हे सगळं आवरायला काढावा. तर मी मीशोवरून ना असे बॉक्स मागवलेलं. तर हे जे बॉक्स आहे तर हे 4 बॉक्स आलेले आहेत आणि जे दुसरे जे आहे तर ते जिलेटिनचे. तर मला असं वाटतं ते जिलेटिनचे जे पाऊच आहे त्याच्यामध्ये एका एका बॉक्समध्ये 5-6 साडी सहज बसेल असे छान मोठे मोठे बॉक्स आहेत. तर ते 6 बॉक्स आले आणि हँगिंग आणले काही मी त्याच्यामध्ये डेली वेअरची साडी जी नेहमी सतत आपल्याला वापरण्यात येते तर ती असं ते हँगरला लावून ठेवावं असं सुचवलं आहे आता. तर बघू कसं कसं आता ठेवण्यात येत आहे. तर अशा पाऊचमध्ये सगळे एका ह्याच्यामध्ये पूर्ण काटापदराच्या साड्या असे ठेवायले. तर ब्लाऊज त्याच्यामध्येच ठेवते. ही येवला पैठणी आहे तर ह्याला मोत्यांचं वर्क केलेलं मी ब्लाऊजला. तर असं आता सगळं एका ह्याच्यात ठेवलं ना आणि एकीकडनं त्याला असं जिलेटिन आहे तर त्याच्यातून पूर्णपणे दिसतं त्या पाऊचमधून साडी आपल्याला कोणती घालायची कोणती नाही कोणती आहे तेही लक्षात येतं. आता इकडे इकडे विस्कटणार पण नाही, आता व्यवस्थित आता एकदम फिनिशिंगमध्ये दिसणार आहे कपाटामध्ये, कारण माझं सिंगलच कपाट आहे ते. तर अशा पद्धतीत ते पाऊच वगैरेला हे केलेलं मी. आणि ती जीप जी आहे ना तर ती कशा पद्धतीत लावणार आहे बघा मी. ह्या साईडची हे एका कॉर्नरला आणणार आहे आणि ही पूर्ण त्या कॉर्नरपर्यंत नेणार आहे. म्हणजे तसं जर ठेवलं ना तर मग आपल्याला काढायला इझी जातं ते. तर आता पुढं सांगतेच आहे मी कसं. तर हे बघा आता हे असं ठेवलं आहे मी. तर हे असे काटापदराचे ठेवले पूर्ण पाऊचमध्ये, इथंही काटापदराचे ठेवले, खाली इथं कॉटनचे ठेवले, म्हणजे सगळे वेगवेगळे पॅटर्नमध्ये आहेत असे ठेवलेलं. आणि हे बघा इथं कॉर्नरला ती जीप आहे ना, ती जीप अशी पूर्ण ओपन केली की तिथून आपल्याला ती साडी इझी काढता येते. ठेवायला थोडं बॉक्स काढावं लागेल. इथं डेली वेअरचे सगळे हँगरमध्ये ठेवलेलं मी, म्हणजे आपल्याला पूजापाती काही असलं की पटकन घालता येतं. आणि इकडं सगळे डिझायनर साड्या ठेवलेलं. आणि हे माझे प्लेन असे काचेमध्ये मी इकडे पूर्ण प्लेन साड्या लावले, कारण मला ते सतत लागतं डिझायनर ब्लाऊज आणि प्लेन साडी मला फार आवडतं. तर मग मी ते असं ह्या पद्धतीत इथं लावून घेतलेलं.
तर अशा पद्धतीत माझं साड्यांचं कलेक्शन लागलं एकदाच. आता हे खाली जे बॉक्स आहे तर ह्याच्यामध्ये पहिल्या बॉक्समध्ये मी राऊंडचे टॉप ठेवले आणि दुसऱ्या बॉक्समध्ये जे आहे ते कुर्ती, तिसऱ्या बॉक्समध्ये जे येतं ते लॅगिन वगैरे असं ठेवलेलं. पाठीमागं ओढणी आहे कारण ते काही जास्त लागत नाही, स्टॉल वगैरेच बांधत असते कुठं जायचं असलं की. खालच्या बॉक्समध्ये घागरा ओढणी असं ठेवलेलं, इथं ऑर्गेझा पॅटर्नचे साड्या ठेवलेलं आणि ह्या दोन बॉक्समध्ये पण काटापदराचे असे काही साडी ठेवलेलं आहे. तर असं पूर्ण साड्यांचं हे माझं कलेक्शन अशा पद्धतीत ऑर्गनाईज केलं. तर असं पटकन इझी काहीही घ्यायचं म्हटलं तर पटकन असं लक्षात येतं काय घ्यावं काय नाही, कोणती साडी घ्यायची काय घ्यायचं. आता हे लॉकर असतंय पण मी इथं रेडीमेड ब्लाऊज ठेवलेत मी माझे असे आणि त्याच्यानंतर खाली रेडीमेड ब्लाऊज ठेवले प्लेन साड्यांवर किंवा कोणत्याही साड्यांवर कॉन्ट्रास्ट करून घालत असते मी, तर असं ठेवलं तिथं. आणि ह्या छोट्या ड्रावरमध्ये जे आहे तर असे पीस वगैरे जे छोटे छोटे ते असं ठेवलं मी. अशा पद्धतीत ऑर्गनाईज केलं. तुम्हाला कसं वाटलं मी हे जे ऑर्गनाईज केलेलं नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया.